तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. पलूस शहरात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विकासाची गंगा आणली. श्वेता बिरनाळे, प्रभाग 4 मध्ये प्रचार फेरी. पलूस येथे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचाराचा जोर वाढत आहे. आज सायंकाळी प्रभाग क्रमांक 4 मधील काँग्रेसचे उमेदवार धीरज अशोक घोरपडे आणि सारिका नितीन खारकांडे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीत बोलताना तालुका अध्यक्षा महिला काँग्रेसच्या श्वेता बिरनाळे यांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या विकास कामांची प्रशंसा केली. बिरनाळे यांनी ठामपणे सांगितलं की आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी पलूस शहरात विकासाची गंगा आणली आहे. त्यांनी विशेषतः कोरोनाच्या अत्यंत कठीण काळात मोठे प्रयत्न करून पलूस शहरासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली. तसेच शहरात अनेक विविध विकास कामे मार्गी लावली. श्वेता बिरनाळे यांनी पलूस येथे प्रचार फेरीत हे मत व्यक्त केलं. या प्रचार फेरीत श्वेता बिरनाळे यांच्यासह सीमा घोरपडे, नितीन खारकांडे, ईश्वर शिसाळ, जगदीश मोहोळकर, अमोल शेट्टे, नरेन म्हेत्रे, वेदांत पाटील, विष्णू सिसाळ, हनुमंत सिसाळ, प्रियंका पाटील यांच्यासह काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या नगरपालिकेच्या निवडणुका 2025च्या त्याच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सारिकाताई खारकांडे आणि धीरज घोरपडे, तसेच नगराध्यक्ष पदासाठी संजीवनीताई पुदाले हे उमेदवार काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार जाहीर झालेले आहेत प्रभाग 4 मधून. तर येणाऱ्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं तुम्हाला सर्वांना कार्य ज्ञात आहे. त्यांनी आजपर्यंत साहेबांच्या काळापासून, कारकिर्दीपासून पलूस शहरासाठी भरपूर काही केलेलं आहे. पलूस शहराचा विकास केलेला आहे. पलूस शहराला एक नवी ओळख देण्याची, <clears throat> पलूस शहराला एक नवी दिशा देण्याचं कार्य साहेबांच्या पासून आजपर्यंत विश्वजित कदम साहेबांच्या मार्फत होत आहे. आणि इथून पुढेही पलूसचा विकास, सर्वांगीण विकास घडवण्याचं कार्य बाळासाहेबांच्या, माननीय नामदार डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होत राहणार आहे. माध्यमातून या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्यात येईल अशी मी शाश्वती देते, खात्री देते आणि थांबते. धन्यवाद.
मी सीमा सुनील घोरपडे, वार्ड क्रमांक 4 मधून उमेदवार जे आहेत त्यांच्या बाजूने आहे. नगराध्यक्ष संजीवनी पुदाले, नगरराज अशोक घोरपडे, नगरसेविका सारिका खरकांडे ह्या उमेदवार काँग्रेस पक्षाच्या आहेत. 4 नंबरमधून उभ्या आहेत. जे विश्वजित साहेबांनी जे केलेलं आहे, जे कामं जे राहिलेले आहेत ते आम्ही ह्या व्यक्तींच्याकडून पूर्ण करू असं मी सगळ्यांना सांगते. आणि जे पाणी पुरवठा आपला जे केलेला आहे आणि जो राहिलेला आहे, आपल्या गावात पाणी आणलेलं आहे विश्वजित साहेबांनी, ते थोडंच राहिलेलं आहे काम, ते आता पूर्ण करू आम्ही त्यांच्याकडून. जे गटारे, रस्ते, जी लाईटची सोय राहिलेली आहे ते सगळे कामे करणार.